हे हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की खूप छान मस्त मजेत असाल. तर मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर हा असणार आहे love story part two. तुम्ही लव्ह स्टोरी पार्ट वनला खूप सारं प्रेम दिलं, भरभरून असा सपोर्ट केला, तर पार्ट टूला सुद्धा करा. आणि अजूनही कोणी आपला पार्ट वन बघितला नसेल लव्ह स्टोरी तर लव्ह स्टोरीचा, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते आहे, लवकर जावा चेकआउट करा, त्याला सुद्धा भरभरून प्रेम द्या आणि ह्या व्हिडिओला सुद्धा प्रेम द्या. सो चला वेळात वेळ न घालवता आपण स्टार्ट करूयात लव्ह स्टोरीला. तर जसं की मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की माझ्या वडिलांनी वडिलांनी ना ह्यांचा फोन उचलला होता. म्हणजे माझ्या वडिलांना माहीत नव्हता ह्यांचा फोन आहे, त्यांनी उचलला आणि ते म्हटले की हॅलो, हा कोण बोलतोय? आणि हे डायरेक्ट म्हटले की म्हणजे ह्यांनी रँडम मुलाचं नाव घेतलं की असं असं इथे राहतो का? तर माझे वडील बोलले नाही सॉरी रॉंग नंबर आहे. नंतर मग माझ्या डोक्यात क्लिक झालं की अरे सेवन टूपासून नंबर आहे. मग मी हळूच वडिलांपासून फोन घेतला, नंतर चेक केलं नाही का. मग मी म्हटलं हा हा ह्याचाच नंबर दिसतोय, आपण उद्या कॉल बॅक करूयात, आता नको करायला, असं माझं म्हणणं होतं. आणि दुसऱ्या दिवशी मी कॉल बॅक केला आणि त्याच्यामध्ये काय झालं माहिती का, हे घरात फोन विसरून गेले होते ह्यांचा आणि हे गेले होते दुकानामध्ये. आणि मी ह्यांच्या फोनवरती फोन लावतीये सात साडेसहा सातच्या दरम्यान आणि ह्यां ह्यांचे फोन वाजतच होता घरामध्ये नाही का, फोन वाजतच होता वाजतच होता आणि शेवटचा फोन ह्यांच्या आईने उचलला आणि त्या म्हटलं की त्यांनी मला समजावून सांगितलं असं काहीच नाही. त्या म्हटलं की फोन नको करूस नाही का, आणि हे काय म्हणतात त्याला, फोन नको करूस, अजून तुमचं वय नाही आहे, तुम्ही एक बहीण भाऊ म्हणून बोला, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि तसं तर काय नाही, आम्ही बहीण भाऊ नाही आहेत थोडक्यात बघायचं गेलं तर. पण त्यांचं म्हणणं असं होतं, म्हणजे ऑब्व्हियसली कोणी पण असं समजावूनच सांगणार, कोणी काही ओरडणार नाही काही नाही. त्यांनी खरंच मला ओरडलं नाही, त्यांनी मला समजूनच सांगितलं. मग मी म्हटलं ठीक आहे. आणि नंतर ह्यांना घरी आल्यानंतर त्यांची मम्मी म्हटली वाटतं की तू त्या मुलीशी बोलू नको नाही का, मी तिला समजावून सांगितलं, मी तुला पण समजून सांगते असं तसं. आणि त्याच्यानंतर ज्यांचं लग्न झालं होतं, जी मुलगी होती ना नवरी मुलगी, ती माहेरवाशीण म्हणून आमच्या घरी येणार होती राहायला, म्हणजे लग्नानंतर येतात ना माहेरपणाला ते. ती आली आणि तिने तेच मेन आमच्या लव्ह स्टोरीचे दोघं कॅरेक्टर होते, ते जे नवरा नवरी होते ना ते. तर त्यांनी काय सांगितलं की त्याची म्हणजे कृष्णाची आई बोलली आहे, मम्मी बोलली आहे की ह्यांना काय कळतं का नाही, फोन करतात का नाही का, काय काय मुलीवर संस्कार वगैरे केलेत का नाही, असं तसं खूप जास्त बोलल्या होत्या. पण मी ह्याच गोष्टी जेव्हा माझं लग्न झाल्यावरती मी सगळ्यांना विचारल्या तेव्हा म्हटले सगळे आम्ही असं काहीच बोललो नव्हतं, ती खोटं बोलली होती. म्हणजे खरंच खोटं बोलण्याची पण काहीतरी लिमिट असते. डायरेक्टली आहे ना लोकांचे संस्कार निघतात खोटं बोलताना पण, असे खोटंआरडे असतात लोकं. जाऊ द्या ठीक आहे, आपण काही आपण त्या गोष्टीकडे नाही बघणार. आणि त्याच्याच नंतर आहे ना मग माझ्या घरातल्यांनी नाही का मला मारलं वगैरे, तू कशाला त्याला फोन करायचा, तुला फोन ह्याच्यासाठी दिलाय का, असं तसं नाही का. मग माझा फोन काढून घेतला मग मी म्हटलं की मी फोन नव्हताच केला ना, प्रूफ दाखव. मी म्हटलं मी फोन केला होता तर. मी त्यावेळेस खोटं बोलले, हे मी मान्य करते. पण मग ते म्हटले की ठीक आहे आण तुझा फोन. माझा फोन आणला, मग त्या मुलाचा नंबर सर्च केला, माझ्या फोनमध्ये नंबरच नाही दिसला. ॲक्च्युअलमध्ये मी डिलीट केला होता. मग माझे वडील म्हटले त्या दिवशी एका मुलाचा फोन आला होता, तो तोच होता का? मला काय माहिती म्हटलं नाही का. आणि त्याच्यानंतरच मला एक आहे ना अननोन नंबरवरून पण फोन आला होता. मी म्हटलं हा काय हा नंबर आहे इथं नाही का, त्या दिवशी आलेला, त्या दिवशी साडेसात आठच्याच दरम्यान आला होता ना. मग माझे वडील बोलले हो नाही नाही ही खोटं बोलतीये नाही का, अं, गौरी असं करू शकत नाही असे म्हटले सगळे. आणि त्याच्यानंतर मग फोन वगैरे काढून घेतलाच होता तरी पण, कारण की त्यांना डाऊट आला होता. ते म्हटले नाही वय असं आहे नाही का, घसरतं वय म्हणतात नाही का. मग ठीक आहे, मग त्यांनी दीड दोन वर्ष मला काही फोनच दिला नाही, दीड एक वर्ष दिला नसेल. आणि त्याच्यानंतर नेमकं लॉकडाऊन लागलं होतं, म्हणजे थर्ड लॉकडाऊन होतं. आणि त्याच्यानंतर आहे ना अं, म्हणजे माझ्या मम्मी घरातले सगळे बाहेर गेले होते, माझ्यापाशी फोन होता आणि मी त्यांना कंप्लीट एक सहा महिन्यानंतर फोन केला होता. खरंच सहा महिन्यांनी फोन केला. आणि मी फोन करून हे म्हटले होते की ओळखला का माझा आवाज? ते म्हटले तुझा आवाज नाही का ओळखणार नाही का. आणि मग थोडं सुकून वाटलं नाही का, बाबा हा चला नाही का भारी, म्हणजे ओळखतोय अजून पण. मला वाटलं विसरून वगैरे गेला. कॉलेजमध्ये कशा मुली वगैरे असतातच, सगळ्यांच्याच असतात. आता माझ्या कॉलेजमध्ये जसे मुलं असायचे तसे त्यांच्या कॉलेजमध्ये पण मुलं असायचे, त्यामुळं. पण मग मी म्हटलं नाही विसरून नाही गेला. मग तो म्हटला, मी त्याला विचारलेलं की नाही का कोणी आहे का काय असं तसं, हे नाही अजिबात नाही असं म्हटलेलं. मग मी म्हटलं अच्छा, मी म्हटलं आपण तर कॉमन फ्रेंड म्हणूनच बोलतोय जस्ट. तर तो म्हटलं हो आपण फ्रेंड्स म्हणूनच बोलतोय, मी कुठं काय म्हणतोय नाही का. मग मी म्हटलं नाही असं काय असेल तर सांग नाही का, मी तुझी फ्रेंड आहे ना. तर तो म्हणते नाही बाई माझं काय नाही तसं असं तसं नाही का. नंतर मग ते म्हटले आमचं एक अं, म्हणजे माझं कॉलेज स्टार्ट झालं होतं नुकतंच आणि आमची एक फ्रेंड होती कॉमन, तर तिचा होता बर्थडे, आम्ही तिच्या बर्थडेला भेटणार होतो. मग मी चांगला प्लॅन वगैरे केला, म्हणजे घरातले तर सोडत नव्हते, पण मी घरातल्यांना कन्व्हिन्स केलं की मला जाऊ द्या ना, फ्रेंडचा बर्थडे, माझी ती चांगली फ्रेंड आहे असं तसं नाही का. मग ते म्हटले ठीक आहे चालेल जा, पण लवकर यायचं नाही का. काहीतरी माझं कॉलेज बाराला सुटत होतं, मी म्हटलं तीन वाजेपर्यंत मी घरी येईल. मग ते म्हटले ठीक आहे चालेल, मग संध्याकाळी नाही यायचं म्हटले नाही का पाच सहाच्या पुढं. म्हटलं ठीक आहे, मग तीन वाजेपर्यंत घरी ये म्हटले. म्हटलं ठीक आहे. मग मी गेले आणि त्याच्यानंतर आहे ना अं, त्याच्यानंतर आम्ही ना अ, भेटलो नाही का. आणि मग बर्थडे वगैरे सेलिब्रेट झाला त्या मुलीचा आणि आम्ही भेटलो. आणि नंतर मग तो म्हटला की मला तुझ्याशी बोलायचं आहे. म्हटलं बोल ना. आणि मग तो म्हटला की अ, मी तुझ्यावर प्रेम करतो. म्हटलं काय, मी तुझ्याशी फ्रेंड म्हणून बोलते, मी असं म्हटलं. ॲक्च्युली मला पण प्रेम झालं होतं, पण मी हे मान्य नाही केलं. आणि अशाच असतात मुली, कधीच मान्य करत नाहीत स्वतःवर जरी स्वतःनी जरी प्रेम केलं तरी पण. आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं ठीक आहे बघू विचार करून सांगू नाही का. आणि मग तो म्हटला ठीक आहे तू विचार कर, किती दिवस घ्यायचे तेवढे घे नाही का. मी म्हटलं ठीक आहे चालेल. आणि मग त्याच्यानंतर मी कंप्लीट दोन तीन दिवसांनी परत एकदा फोन केला. म्हटलं, तो म्हटला तोच म्हटला स्वतःहून की तुझं काय आहे आता म्हणणं. म्हटलं काय म्हणणं आहे. तो म्हटलं मी त्या दिवशी तुला जे विचारलं त्याच्यावर काय म्हणणं आहे तुझं. म्हटलं ठीक आहे ना बघू ना. नाही मी अशी हे करत होते, मला एक अ, नाही का मुली एक चेक करतात की बाबा हा खरंच मुलगा खरं प्रेम करतोय का टाइमपास करतोय असं तसं, त्याच्यासाठी मी चेक करत होते. मग मी म्हटलं हा ठीक आहे बघू ना, एवढी काय घाई झाली, तू कुठं पळून चाललाय का मी कुठं चालले, मी असं म्हटलेलं.
तर त्यांचं म्हणणं होतं की नाही मी नाही कुठं चाललो, पण सांग ना. मी म्हटलं नाही नाही बघू म्हटलं. मग तो म्हटलं ठीक आहे चालेल, तू अजून किती टाईम घे नाही का. पण असं एक म्हणजे म्हणणं आहे की माझं त्यांचं बॅकग्राऊंड मला सगळं माहिती होतं ऑलमोस्ट, आणि माझ्या घरात सुद्धा माहिती होतं आणि आत्तासुद्धा माहिती आहे. असं कधीच काहीच गोष्ट सापडली नाही की बाबा हा माणूस इथे इथं चुकलाय, असं कधीच नव्हतं. कॉलेजमध्ये जायचे, दोन तीन फ्रेंड्स होते तेवढ्यांशीच बोलायचे, बाकी त्यांचे असे आलतू फालतू मुली वगैरे काय फ्रेंड्स नव्हत्या आणि कोणीच नव्हतं. दोन तीन मुलं होते ते पण मला माहिती होतं की कोण फ्रेंड्स आहेत. मी म्हटले यार एवढं कोण सज्जन असू शकतं नाही का असं, आणि खरंच नव्हतं बरं का, स्कूलमध्ये पण नव्हतं आणि कॉलेजमध्ये पण कोणीच नव्हतं. आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं की हां चालेल. मग मी एक दोन माझ्या कॉलेजमधले फ्रेंड्स होता त्यांना मी असं असं सांगितलं. म्हटलं अगं बाई तुला एवढा सज्जन पोरगा भेटतोय, आमच्यासारखा असता तर पळत हो म्हणला असता. मी म्हणलं नाही पण चेक तर करायला पाहिजे ना, काहींचं बॅकग्राऊंड कसं आहे, खोटं आहे का खरं आहे आपल्याला थोडी ना माहिती म्हणलं. आणि मग ते म्हटले की मग मी खूप सारं चेक केलं नाही का, म्हणजे फ्रेंड्स वगैरेला विचारलं की हा मुलगा तू, मग एक मुलगी त्यांच्या घराच्या शेजारी राहत होती जसं मी तुम्हाला सांगितलं. मग तिला मी विचारलं की खरंच ह्या मुलाचं, तो म्हटलं, ती म्हटली अगं बाई तो घरी कधी येतो आणि घरातून कधी बाहेर जातो हे पण समजत नाही, नाही का, म्हणजे एवढा घरात असतो, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये असं बोलायला गेलं तर एखादं काम निघलं लय अर्जंट असेल तरच हे बाहेर जाणार असतील, नाहीतर नाहीच. मग मी तेव्हा नंतर हो म्हणले आणि त्यांच्या फिलिंग्स अशा ढगात होत्या, आयला आपल्याला ही पोरगी पटली असं नाही का. आणि मग त्याच्यानंतर आहे ना कॉलेज वगैरे सुटलं आणि म्हणजे आमचा बड्डे वगैरे झाला होता ना, त्याच्यानंतर मी कॉलेजमध्ये सांगितलं मैत्रिणीच्या फोनवरून ना की हां ठीक आहे म्हटलं मी तुझं प्रपोज ॲक्सेप्ट करते. मग त्याच्यानंतर ह्यांच्या फिलिंग ढगात नाही का असं तसं, मग मस्त सेलिब्रेट. आम्ही एका कॉलेजला नव्हतो, आम्ही दोन वेगवेगळ्या कॉलेजला होतो. ॲक्च्युअलमध्ये मला ह्यांच्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं होतं, पण आहे ना म्हणजे आमचं ऑलरेडी माहीत होतं, मला माहिती होतं हे कुठल्या कॉलेजला आहे आणि मला त्याच कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं होतं. पण माझ्या घरातल्यांना जेव्हा समजलं हा मुलगा त्या कॉलेजला ॲडमिशनला आहे, तर माझ्या घरातले म्हणजे अजिबात नाही, आपण इकडे एक्स्ट्रा पैसे भरू पण तुला ह्याच कॉलेजला पाठवणार, तू त्या कॉलेजला जायचंच नाही. मग मी म्हटलं एवढं काय आहे. आणि नंतर माझ्या डोक्यात क्लिक झालं की माझ्या घरच्या घरातल्यांना कुठून तरी कळालंय की हा मुलगा पण इथे कॉलेजला आहे, त्यामुळे त्यांनी मला काय तिथे ॲडमिशनच घेऊन दिलं नाही. मग आमचं कसं भेटणं वगैरे काही होत नव्हतं. आमच्या लव्ह स्टोरीमध्ये आम्ही मोस्टली म्हणायचं गेलं तर आम्ही ना एक पाच ते दहा मिनटं भेटायचो बास, आणि तेच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, कारण की आम्ही कधीच भेटलो नाही, कधीच फिरलो नाही. असं एक कपल्स असतात की गार्डनला जातात, बाबा चल जाऊयात, कोण घरी नाही आहे असं तसं. आमच्या लव्ह स्टोरीमध्ये तसं काहीच नव्हतं. त्याच्यानंतर आमचा छान असा कॉन्टॅक्ट चालू होता मस्त नाही का. आणि त्याच्यानंतर आहे ना माझी एक्झाम होती, हां माझी एक्झाम होती आणि त्या पिरियडमध्ये नाही का मला फोन लागत होता. मग मी घरात घरातल्यांना म्हटलं की मला प्रे काय म्हणतात ते पी पी टी वगैरे बनवण्यासाठी फोन लागतोय, मला माझा फोन द्या. माझा फोन लॉकरमध्ये स्विच ऑफ करून ठेवला. मग ते म्हटले की तू फोन वगैरे त्याला बोलणार नाही ना. म्हटलं नाही मी बोलत, मला फक्त अभ्यासापुरता द्या, परत अभ्यास झाला परत ठेवून द्या, असं माझं म्हणणं होतं त्यांना.
अभ्यास झाल्यानंतर.
पण ते काय झालं, कारण की मी असं का म्हणत होते, कारण की मी फ्रेंडच्या फोनवरून त्यांना एकदा दोनदा फोन करायचेच कॉलेजमध्ये असताना, कारण की माझे फ्रेंड्स कॉलेजमध्ये फोन घेऊन यायचा त्यामुळं.
आणि नंतर मग मला असं वाटायचं की काय आपला फोन घ्यायचा, जाऊ दे मरू दे नाही का. मग ते ब- म्हणजे घरातले पण म्हटले हां ठीक आहे चालेल. आणि त्यांनी फोन दिला परत, म्हणजे ते म्हटले की नाही राहू दे आता तुझ्याकडेच तुझा फोन लागतो नाही का. म्हटलं ठीक आहे. पण त्यांचं असं म्हणणं होतं की कॉलेजला नाही घेऊन जायचा, घरात काय तो यूज करायचा, ते पण आमच्या समोर बसून काय बघतीयस, काय कुठलं स्टडी करतेस, आम्हाला सगळं दाखवायचं. म्हटलं बापरे हे काय नाही का एक नाही का असं वाटायचं. आणि मी म्हटलं काही समजलं नाही आहे त्यांना आणखीन, तरी पण ते एवढे रेस्ट्रिक्शन्स टाकतात आहे. जर ह्यांना समजलं मी रिलेशनशिपमध्ये नाही का असं तसं, मग तर ते काय करतील असं मला वाटायचं. पण तसं काहीच झालं नाही. आणि त्याच्यानंतर माझी एक्झाम वगैरे झाली आणि त्याच्यानंतर आम्ही मस्त असं हो, म्हणजे काय करायचे, मी कॉलेजला येताना मला घरातले कोण सोडायला येत नव्हतं, घ्यायला यायचे माझे वडील वगैरे कोणी रिकामा असेल तर, नाहीतर मग आहे ना सकाळचं कोणी नव्हतं सोडायला. मग सकाळी मी साडेसहाला घरातून बाहेर पडायचे, मग मी ह्यांना बोलवायचे नाही का. आणि बोलवताना पण मी कसं बोलवायचे माहिती का, अं, मम्मीचा फोन घ्यायचे, बाहेर यायचे, हॅलो मी कॉलेजला सॉरी बस स्टँडवर चालली आहे, कॉलेजला चालली आहे, लवकर घ्यायला ये मला, लवकर सोडायला ये, लवकर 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 करायचे. आणि पाच मिनिटाच्या आत मला तू स्टँडवर पाहिजे, म्हणजे माझ्या घरापासून स्टँडचं अंतर पाच मिनिटाचं होतं, मी चालत जाऊस तर तू स्टँडवर पाहिजे. आणि ह्यांना कंप्लीट चार किलोमीटर अंतर होतं, चार किलोमीटर म्हणजे झोपेतून उठून चार किलोमीटर आवरून यायचं ह्यांच्यासाठी, असाच टास्क होता. पण मला भारी वाटायचं नाही का, येतोय जाऊ दे यार, माझ्यासाठी एवढे कष्ट तरी घेतोय. आणि मग त्याच्यानंतर आहे ना आम्ही एका गार्डनला गेलो होतो आणि तिथे काय झालं ना हे मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगते. सो त्यासाठी मला आता सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण उद्या नवीन एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर फ्रेंड्स, काळजी घ्या. आणि इथपर्यंत बघत आलाच आहे तर एक लाईक करा आणि कमेंट करून मला सांगा माझी लव्ह स्टोरी कशी वाटते. सो चला भेटूया आपण उद्या, बाय.